कम्युनिटीला येण्याचं कारण की वा- माझं वाढलेलं आणि मा- माझं वजन आणि मिसेसचं वजन, दोघांचंही वाढलेलं वजन. तर मी या कम्युनिटीमध्ये येऊन मिसेसनं थर्टी वन किलोचा फॅट लॉस केलेला आहे आणि मिसेसचं बघून मी या कम्युनिटीचा हिस्सा बनलो अं, आणि जे इथं प्रॉपर जे सांगितलं जातं ते मी आत्मसात केलं आणि अं, माझं तेवीस किलोनं फॅट लॉस केलेला आहे आणि अं, एका छताखाली दोघांचं मिळून फिफ्टी फोर के जीचा फॅट लॉस केलेला आहे.
Okay. Okay.
तर धरती माता बी आमच्या खुश असेल की अनवॉन्टेड वजन कमी केल्यामुळं.
Wow.
तसंच मला काही हेल्थ प्रॉब्लेम होते, जसं बीपी.
Okay.
BP अकरा वर्षापासून बीपी होती माझे. टॅबलेट खाऊन एकशे बहात्तर असायचे.
बर.
डॉक्टरकडे गेले तर बीपी लावायचे. आणि मग ह्या कम्युनिटीमध्ये आल्यानंतर जे गुड फूड इंटेक केलं, अं, त्याच्यामुळे माझे बीपी पूर्णतः बंद झाले, म्हणजे नॉर्मल झालेले आहे.
नॉर्मल आहे.
त्यानंतर ते घुटणे दर्द, कमर दर्द, पाठीच्या मणक्यात गॅप होता ते सांगितलेला डॉक्टरनी, तो पण आता पूर्णपणे गायब आहे.
Okay.
आणि आता माझं एज आहे फोर्टी सिक्स, पण मी ट्वेंटी टू ट्वेंटी थ्रीचं फिलिंग महसूस करतो आणि माझा पूर्ण परिवार गुड फूड इंटेक करतोय सर आणि आम्ही अ, पुरा आमचा परिवार हॅपी आहे.
Yes, yes. <laughs> Yes,
आणि मला चान्स दिला त्याबद्दल thank you sir.
yes Santosh sir, thank you so much. तुम्ही एक शब्द सांगितला की फोर्टी सिक्स तुमचं आता रनिंग एज है और वो फील कर रहे हैं ट्वेंटी थ्री का. तो ये देखिए, उम्र बढ़े पर हम पर न चढ़े, मैंने परसों भी आपको बोला था. तो ये जो है ना, ये फीलिंग जो है ना, अच्छा आता है कब? जब आपके बॉडी के सारे ऑर्गन खुश है, वो नाच रहे हैं, वो हेल्दी है, ना किसी को दवाई खानी पड़ रही है, ना किसी को बीमारी लगी है. तो.